नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं तुमच्या आवडत्या टार्गेट Police Bharti या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ असणार आहे वचनविचार भाग तीन. वचनविचार भाग तीन. याआधी आपण भाग एक व भाग दोन हे पाहिलेलं आहे. तुम्ही तो व्हिडिओ जाऊन नक्की पहा. अगदी आपण बेसिकपासून वचन म्हणजे काय, वचनाचे प्रकार किती, त्यांचे पुल्लिंगीचे अनेक वचन करताना नियम काय होतात, स्त्रीलिंगीचे अनेक वचन करताना नियम काय होतात, ते आपण भाग एक व भाग दोन मध्ये पाहिलेलं आहे. तुम्ही तो व्हिडिओ नक्की पहा. आणि मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आजचा आपला भाग असणार आहे नपुसकलिंगी नामाचे अनेक वचने होताना नियम काय, त्यांना अपवाद काय असतात, ते उदाहरणाद्वारे आपण समजून घेणार आहोत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. नपुसकलिंगी नामाचे अनेक वचन, नपुसकलिंगी नामाचे अनेक वचन कसे होते, त्याला कोणते नियम आहेत, त्याला काय अपवाद आहेत, ते आपण उदाहरणाद्वारे या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर नियम आपल्याला काय सांगतो, अकारांत नपुसकलिंगी नामाचे अनेक वचन एकारांत होते. अकारांत चे एकारांत होते. अकारांत नपुसकलिंग नामाचे अनेक वचन हे एकारांत होते. एकारांत होते. ते कसे होते ते उदाहरणाद्वारे आपण पुढीलप्रमाणे समजून घेऊया. आपला नियम काय सांगतो की अकारांचे एकारांत होते. आता घर या ठिकाणी अचा उल्लेख होतो. घर हा शब्द नपुसकलिंग आहे, त्याचा अनेक वचन घरे झालं का या ठिकाणी एकारांत. हे तुम्हाला समज असेल. या ठिकाणी शेवटी एचा उल्लेख होतो, घर घरे, घड्याळ घड्याळे, दार दारे, माणूस माणसे, फूल फुले. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही हे फूल फुले शब्द काळजीपूर्वक पहा, कारण का या ठिकाणी एक वचनामध्ये फुलाला दुसरा उकार आहे आणि अनेक वचन या ठिकाणी फुलाला पहिला उकार आहे. हे तुम्ही शब्द काळजीपूर्वक पहा, तुम्हाला हे शब्द कन्फ्यूज करू शकेल.
शेत हा शब्द एकवचनी नपुसकलिंगी आहे, शेते हे त्याचा अनेकवचनी होतो. तर मित्रांनो, या उदाहरणावरून आपल्याला हे समजले की अकारांत नपुसकलिंगी नामाचे अकारांत अकारांत नपुसकलिंगी नामाचे अनेक वचन हे एकारांत होते. काय होते? एकारांत होते. हे आता आपण पाहिलेलं आहे. पुढचा नियम आपल्याला काय सांगतो? पुढचा नियम आपल्याला हे सांगतो की एकारांत नपुसकलिंगी नामाचे अनेक वचन, एकारांत नपुसकलिंगी नामाचे अनेक वचन एकारांत होते व विकल्पाने या आदेश होतो. विकल्पाने ये हा आदेश होतो. एकारांत नपुसकलिंगी नामाचे अनेक वचन एकारांत होते व विकल्पाने य हा आदेश होतो. ते कसे होतो ते उदाहरणावरून समजून जाईल तुम्हाला. आपला नियम काय सांगतो की इकारांचे एकारांत होते, विकल्पाने ये आदेश होतो. हे तुम्ही पाहू शकताय. मोती हा शब्द एकवचनी आहे तर मोते हा अनेकवचनी आहे. मिरी हे एकवचनी आहे, मिरे हे अनेकवचनी आहे. या ठिकाणी याचा आदेश झालेला तुम्हाला पाहायला मिळतोच. पण मित्रांनो, या नियमाला देखील अपवाद आहेत. या नियमाला देखील अपवाद आहेत. कोणत्या नियमाला? की इकारांत नपुसकलिंगी नामाचे अनेक वचन एकारांत होते व विकल्पाने ए हा आदेश होतो. ए हा आदेश होतो. याला देखील अपवाद आहेत. कोणते अपवाद? पाणी. पाण्याचा अनेक वचन पाणीच राहील, ना की त्याचं होणार नाही की पाणे असं होणार नाही. लोणीचं लोणीच राहील, दहीचं दहीच राहील, अस्थिचं अस्थिच राहील. हे दहीचं दह्या असे होणार नाही. हे अपवाद या नियमाला लागू होतात. पुढे आहे, पुढचा नियम आहे उकारांत आणि उकारांत. हे पाहू शकता तुम्ही, उकारांत आणि उकारांत नपुसकलिंगी नामाचे अनेक वचन एकारांत होते. उकारांचे एकारांत होते व कधी कधी ते वेकारांत देखील होते. नियम आपल्याला काय सांगतो? उकारांचे उकारांतचे एकारांत होते एकारांत होते व कधी कधी वेकारांत होते. कधी कधी वेकारांत होते. पुढील उदाहरण तुम्हाला समजूनच जाईल. आपण उदाहरण घेऊया. हा नियम तुम्ही पहिला समजून घ्या. काय नियम काय सांगतो की उकारांचे नपुसकलिंग नामाचे अनेक वचन एकारांत होते, कधी कधी वेकारांत होते. हा नियम फक्त तुम्ही समजून घ्या, तुम्हाला उदाहरण सगळं समजून जाईल. एक वचन अनेक वचन. लिंबू या ठिकाणी ऊचा उल्लेख होतो, उकारांचे एकारांत झाले. लिंबे ए या ठिकाणी एचा उल्लेख होतो. गळू गळवे या ठिकाणी उकारांचे वेकारांत झालेले आहे. वे या ठिकाणी वेचा उल्लेख झालेला आहे. पिल्लू पिल्ले या ठिकाणी या ठिकाणी उकारांचे एकारांत झालेले आहे. पिल्लू पिल्ले. वासरू वासरे. पाखरू पाखरे. पुढे आहे आसू आसू आसवे. या ठिकाणी देखील मित्रांनो उकारांचे वेकारांत झालेलं आहे. तुम्हाला उकारांत वेकारांत काय असेल या उदाहरणावरून समजलं आहे. हे उदाहरण तुम्ही सराव करा मित्रांनो, अभ्यास करा, त्यामुळे तुम्हाला प्रत्येक गोष्ट सोपी जाईल. प्रॅक्टिस मॅन परफेक्ट. जो सराव करतो त्याला प्रत्येक गोष्ट सोपी जाते. पुढचा नियम काय सांगतो आपल्याला की एकारांत नपुसकलिंगी नामाचे अनेक वचन, एकारांत नपुसकलिंग नामाचे अनेक वचन एकारांत होते. काय होते? एकारांत, एकारांत होते. या नियमाला देखील मित्रांनो काही ना काही अपवाद असणार आहेत, ते पुढे आपण पाहूया. नियम आपल्याला काय सांगतो की एकारांत नपुसकलिंगी नामाचे अनेक वचन एकारांत होते. काय होते? एकारांचे एकारांत होते. उदाहरण पहा, मडके या ठिकाणी एचा उल्लेख झाला, मडकी या ठिकाणी एचा उल्लेख झालेला आहे, म्हणूनच या ठिकाणी एकारांचे एकारांत झालेले आहे. रताळे रताळी, गाणे गाणी, कुत्रे कुत्री, केळे केळी या ठिकाणी देखील एकारांचे एकारांत झालेले आहे. खडे खेडे खेडी या उदाहरणावरून आपल्याला समजलंच असेल की एकारांचे एकारांत झालेलं आहे. लेकिन परंतु मित्रांनो या नियमाला देखील अपवाद आहेत. का अपवाद आहेत ते पाहूया आपण उदाहरणाद्वारे. जसे सोने, सोनेचं अनेक वचन सोने असंच होईल, सोनी होणार नाही. आपला नियम काय सांगतो की एकारांचे एकारांत होते, लेकिन परंतु हा नियम या ठिकाणी लागू होत नाही. सोनेचं अनेक वचन सोने असेच होईल, सोनी होणार नाही. रुपेचं रुपेच होईल, रुपी होणार नाही. तांबेचं तांबेच होईल, तांबी होणार नाही. शिसेचं शिसेच होईल, शिशी होणार नाही. तर मित्रांनो, या नियमाला देखील अपवाद आहे. जसे सोने, रुपे, तांबे, शिसे यांची अनेक वचनाप्रमाणेच राहतात. एक वचनाप्रमाणे अनेक वचनाची रूपे राहतात. एक वचनाप्रमाणेच अनेक वचनाची रूपे राहतात. म्हणजे जे एक वचनामध्ये आहेत तीच अनेक वचनामध्ये रूपे आपल्याला पाहायला मिळतात. तर मित्रांनो, एकारांत ते नपुसकलिंग नामाचे अनेक वचन एकारांत होते या गोष्टीला देखील, या नियमाला देखील अपवाद आहे. या उदाहरणाद्वारे आपल्याला समजलेलं आहे. पुढे आहे आकारांत, एकारांत व ओकारांत. आकारांत, एकारांत व ओकारांत नपुसकलिंगी नामे मराठीत नाहीत. नपुसकलिंगी नामे आकारांत, एकारांत व वकारांत, ओकारांत नपुसकलिंगी नामे मराठीत नाहीत. तर कोणती पुन्हा पुल्लिंगी आपण भाग एक मध्ये पाहिलेला आहे. भाग एक मध्ये काय पाहिलेलं आहे की ए आय औ अंताची पुल्लिंगी नामे मराठीत नाहीत. हे पुल्लिंगी नामाविषयी आहे. तर आकारांत, एकारांत व ओकारांत नपुसकलिंगी नामे मराठीत नाहीत, हे नपुसकलिंगी नामाविषयी आहे. तर पुल्लिंगी नामाविषयी काय आहे? ए आय औ अंताची पुल्लिंगी नामे मराठीत नाहीत. हा नियम तुम्ही समजून घ्या, तुम्हाला हा कन्फ्यूज करू शकतो. त्यामुळे तुम्हाला भाग एक मधील हा रिपीट केला आहे. मित्रांनो, भाग एक आणि भाग दोन तुम्ही पाहून घ्या, त्यामुळे तुम्हाला भाग तीन देखील समजण्यास सोपं होईल. तर मित्रांनो, आजच्या भाग वचन विचार भाग तीन मध्ये आपण नपुसकलिंगी नाम म्हणजे काय व नपुसकलिंगी नामाचे नियम व त्याची उदाहरणे स्पष्टीकरणासहित अगदी डिटेलमध्ये पाहिलेलं आहे. तर आपला पुढचा भाग देखील वचन विचार वचन विचार भाग चार वरती असणार आहे. त्यामध्ये आपण वचनासंबंधी काय विशेष गोष्टी असणार आहेत, वचनासंबंधी विशेष गोष्टी पाहणार आहोत. तो भाग चार तुम्ही नक्की पहा. मित्रांनो, वचन विचार मधील नपुसकलिंगी नामाचे अनेक वचन कसे होते भाग तीन तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.